मॅडम माझा मोबाईल चोरीला गेला हमो? तक्रार घ्या नोंदवून चला पुढच्या कॅबिन मध्ये एक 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 मिनिट त्या नाही तक्रार नोंदवून घेणार घेतात ना मग मी त्यांच्याकडे नोंदवतो ना अच्छा त्यांच्याकडे जायचंय भीती नाही वाटत का हो तुम्हाला <laughs> <भोगा> आता <laughs> मॅडम माझा माझा मोबाईल चोरीला गेला अरे बापरे हो ना फार महत्वाचा होता त्याच्यामध्ये माझे लहानपणीचे केस असलेले फोटो होते <laughs> पण एक फोटो होता आणि माझ्या काही चार प्लस क्लिप पण होत्या कसल्या नाटकातल्या अभिनयाच्या तेव्हा बरा करायचो ना आचा, आचा, आचा। <laughs> बरं सांगा कसा गेला मोबाईल तुमचा काय झालं मी आज सकाळी बसनी जात होतो तेव्हा माझ्या शेजारी एक मुलगा बसला होता तो तिथे सनीचा क्लिप बघत होता मग मी पण थोडासा रमलो त्याच्यामध्ये मग म्हंटला काय ट्रान्सफर करू का म्हटलं कर म्हणून मी माझा मोबाईल दिला त्यांनी ट्रान्सफर केली आणि मला देताना खोटा मोबाईल दिला सावट बघा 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 अजून सनीच्या घाणाटा क्लिपा इंडस्ट्रीत काय एकच सनी आहे का मग सनी देवल काय हा उपटायला बरं चला सांगा तुमचं नाव पत्ता आशुतोष वाडेकर आशुतोष वाडेकर चारशे सदोतीस काय झालं दात काढायला सतरा जास्त आहेत सतरा जास्त चारशे वीस अधिक सतरा चारशे सदोतीस म्हटलो <laughs> का माझा मोबाईल चोरीला गेलाय मी नाही चोरलेला मोबाईल घ्या घ्या चारशे सदोतीस सदाशिव पेठ पुणे काय झालं काय शपथ काय काय झालं काय झालं अ पेठ म्हटल्यावर अपमान होईल गोळ कसा नाही मी चुकून तुमचं नाव गुन्हा नोंद रजिस्टर मध्ये लिहिले गुन्हेगारांच्या रजिस्टर मध्ये सांगता का मग खोडाला ते नाही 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 अहो खोडाला अहो नाही खाडाखोड केल्यावर सर ओरडतात मला त्यांना आवडत नाही खाडाखोड केलेली एवढे ट्रिकट तुमचे सर अहो हो मी ना एकदा त्यांच्याबरोबर एनकाउंटरला गेले होते हा तर चुकून माझा हात ना त्यांच्या बंदुकीच्या ट्रिगर लागला आणि ती मूर्ख गोळी सुटली हो सुटली ते सुटली आणि सरांच्या मांडीत घुसली सराने असल्या शिव्या घातल्यात ना मला कुठल्या घातल्या शिव्या मूर्ख चक्रम हम्म सभ्या तुमचा साहेब सभ्य हो नुसत्या शिव्याच घातल्या तुम्हाला गोळ्या घालायला पाहिजे होत्या असं का चुका होणारच कधी कधी नाही का दिव्याचं बटन दाबायला जातो आपण तर पंख्याचं बटन चालू होत मग त्या पंख्यात ना काही गोळ्या नाही ना, खोडाला माझं नाव खोडा अहो नाही मी सांगितलं ना नाही खोडता येणार मग आता काय करणार गुन्हे करायचे आधी तुमच्यावर इथे गुन्हा काहीतरी नोंदवावा लागेल ना मला अहो पण मी गुन्हा केलाच नाहीये तर कसला नोंदवताय त्याच्यामध्ये माझा मोबाईल चोरी लागेल तेवढीच तक्रार द्यायला आलो नाही कशाला तुम्ही आता हा जो काही घोळ घातलाय तो मला निस्तरावा लागेल ना मी घातलाय का गोळा घोळ मीच घातलाय पण मीच निस्तरणार आहे तुम्हाला निस्तर सांगते ला। सा का निस्तरायला कुठला गुन्हा तुमच्यावर नोंदवायचा गुन्हा अहो असं काय गुन्हा नोंदवा लागेल ना थांबा आपण असं करूय का हा तुम्ही चालता चालता एका बाईला रस्त्यावर धक्का घेता काहीतरी काय बोलताय बाई धक्का वगैरे विनयभंगाचे केस लागेल कुठला गुन्हा नोंदवता सांग मी गुन्हा केलाच नाही तर मी कशाला ठीक आहे ठीक आहे मीच काहीतरी विचार करते आपण असं करूया आपण आधी कलम ठरूयात मग गुन्हा ठरूयात हा कलम आंबा शिकाय बाई मी शि काल मी ते कोकणामध्ये गेले होते ना आमच्या कालवी तर आजोबांनी आंब्याची कलम लावली तर कलम मला आंबा आठवत माझा मोबाईलचं बघा कलम कुठलं नाही हे आता आंबा खोडता येणार नाही आता काय करायचं याचं आंबा म्हणजे आपण आ म्हणजे आच्या पुढे दोन कान आहेत म्हणजे तीनशे अकरा हा आणि बा म्हणजे ब तीनशे अकरा ब कलम तीनशे अकरा ब असं आपण घेऊन बघा झालं कलम तीनशे अकरा ब हा माझ्यावर लावलंय हा कुठला कोणा आहे कुठला गुन्हा मला नाही माहिती आता ते काय माहिती मला मॅडम तीनशे अकरा बर कुठला गुन्हा आहे ठगीचा गुन्हा आहे ठगी नॉन बेलेबल ऑफेन्स नॉन बेलेबल आज जन्म कारावास जामीन सुद्धा मिळणार नाही माझा मोबाईल तुम्ही डायरेक्ट ठगीची केस लावता माझ्यावर तिच्याकडे लक्ष देऊ नका ते गाणं पण आहे नाही ना ठगले रे ठगले रे नाही ना ठगले नाही नाही ना, का नाही ना दे तुम्हाला पण काय होणार नाही अरे फार भयंकर बाई मी चाललो मला नाही थांब मला नका एक एक मिनट आजची रात्र तुम्हाला लॉकअप मध्ये राहावं लागेल हो पण मी गुन्हा केलाच नाही तर लॉकअप मध्ये का राहू आता नाही नाही लॉकअप मध्ये राहावंच लागेल राखी एवढं काय त्याच्यामध्ये मी इथंच पडी कसते आणि घरी जाऊन तुम्ही काय करणार अरे घरी जाऊन मी गोट्या खेळीन पोरा बरोबर इथे इथे कशाला राहीन लॉकअप मध्ये चार दिवस तुम्ही इथे राहा मी दोन नाही नाही उद्या रविवार आहे दोन दिवस सुट्टे म्हणजे तुम्हाला मी परवा कोर्टात हजर करते कोर्टात मी कोर्टात जर का मला हजर केलं ना तर गुन्हा सिद्ध होईल माझ्यावर कसं होईल तुम्ही अजून कबुली जबाब कुठं दिलाय पण गुन्हाच केला नाही तर कबुली जबाब कशाला देऊ मग असं कसं मग आम्ही कसं शोधणार तुम्ही लोकांना कसं ठकलंय ते अहो पण मी ठगलंच नाहीये तर तुम्हाला कसं कळलं मी कोणाला काय काय ठकलंय ते का प्रत्येक गुन्हेगारना असंच बोलत असतो कळलं का प्रत्येक गुन्हेगार असंच बोलत असतो त्यांना एकदा ते डिग्री दिली ना त्यांच्या फटके दिले ना मग ते बरोबर कबूल करतात तुम्हाला थर्ड डिग्री लावणार आहे आणि तुम्हाला आज लॉकअप मध्ये रावच लागणार आहे आता थर्ड डिग्री वगैरे नका देऊ नाही असं कसं हो प्रत्येक गुन्हेगार असंच म्हणत असतोय चल चल हे खराब त्याला लॉकअप मध्ये टाक तुमचा टेरी मेहरबानी नको आहे तो मला नाही तुला कळेल बरोबर नको ऐका मी फक्त मोबाईल चोरी लगेच हां ऐक हं ना भक्तीरत्न पार्क येतो मग भोगा आता भोगा आता म्हणण्यापेक्षा भक्तिरत्न परकी म्हणायचं ना <laughs> <laughs> <आचलो उस पो। laughs>